नमस्कार विद्यार्थी मित्र, पशुसंवर्धन परीक्षेचा अभ्यास कशा पद्धतीने करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, प्रथमतः अभ्यासक्रम आपण लक्षात घेऊ. सामान्यांमध्ये महाराष्ट्रात इतिहास असेल, भूगोल असेल, चालू घडामोडी असेल, राज्यघटना असेल, बुद्धिमापन चाचणीमध्ये गणित, तर्कशक्ती, अंकगणितीय प्रश्न असतील. पशुसंवर्धन विषयक ज्ञानामध्ये पशुपालन व्यवस्थापन, दुग्ध उत्पादन आणि प्रक्रिया, पशूंचे आरोग्य आणि रोगनियंत्रण, जनावरांचे पोषण, महाराष्ट्रातील पशुसंवर्धन योजनाचे ज्ञान असणे हे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्यानंतर अभ्यासक्रमासाठी योग्य पुस्तके निवडण्यासाठी कोणती पुस्तके महत्त्वाचे ते बघा. सामान्य ज्ञानची तयारी करण्यासाठी स्पर्धा परीक्षेसाठी प्रकाशनांची पुस्तके, ल्युसंट, नवनीत प्रकाशन विभाग. गणित आणि बुद्धिमापनसाठी RS Agarwal असेल किंवा महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तके असतील. पशुसंवर्धन विषयक असतील तर महाराष्ट्र पशुसंवर्धन विभागाच्या अधिकृत अहवालांचा अभ्यास करणे, NCERT व राज्यशास्त्राच्या कृषी व पशुपालन विषयक पुस्तके, MPSC किंवा इतर कृषी सेवा परीक्षांची पुस्तके वापरणे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, नियमित चालू घडामोडी वाचणे. त्याच्यानंतर लोकसत्ता असेल, सकाळ असेल, मटा म्हणजेच महाराष्ट्र टाइम्स सारखी वर्तमानपत्रे वापरणे, योजना आणि कुरुक्षेत्र मासिके. त्यानंतर पाहायला गेलं तर बघा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा, मागील भरती परीक्षांची पेपर्स सगळी सोडून पाहायची आणि त्यानंतर ऑनलाईन मॉक टेस्ट द्या, जेणेकरून तुम्हाला परीक्षेची नेमकं पॅटर्न कसा आहे किंवा बाकीच्या गोष्टी या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती मिळून जाईल. प्रॅक्टिकल व प्रत्यक्ष अनुभवासाठी जर शक्य असेल तर पशुसंवर्धन केंद्रे किंवा दवाखान्यांना तुम्ही भेट देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लिंक फॉरवर्ड करा. Thank you.